नमस्कार, मी Ashwini, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा part 7मध्ये आपण पाहणार आहोत आपल्या ह्या ज्या तयार केलेल्या बाह्या आहेत त्या आपण ब्लाऊजला कशा प्रकारे जोडणार आहोत. याआधी आपण पार्ट 6पर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिलेले आहेत, तर आता पार्ट 7 पण पहा. त्यासाठी आपल्याला हा मोंढा बरोबर करून घ्यायचा आहे. आपण मोंढा मोजून सर्व पार्ट मोजून घेतले होते. आता ही आपण तयार केलेली बाही आपण आपल्या ब्लाऊजला जोडणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपली बाही आधी मोंढ्याला मोजून घ्यायची. पूर्ण मोंढ्यावर अशा प्रकारे बाही ठेवायची आणि मोजून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कळेल की आपली बाही कुठे कमी जास्त झालेली नाही. अशा प्रकारे पूर्ण बाही जोडायच्या आधी मोजून घ्यायची. तुम्ही पण अशाच प्रकारे बाही, हे पहा, आपली बाही किंचित पाव इंच फक्त कमी पडत आहे, तर एवढ्याने काहीही फरक पडत नाही. आता आपण आपली ही पूर्ण बाही आपल्या ब्लाऊजला जोडून घेणार आहोत. आपण समोरच्या साईडला बाही जोडणार आहोत. पहिल्यांदा हा खोलगट भाग जो आहे तो आपण समोरच्या साईडला ठेवूया. अशा प्रकारे समोरच्या साईडनं खोलगट भाग ठेवून जो आपण 1 इंचाचा मोंढा घेतलेला असतो आपला मच्छीकटचा आकार खोल, तो भाग आपल्याला समोरच्या साईडने जोडायचा असतो आणि उंच भाग जो असतो तो आपल्याला पाठीमागच्या साईडने जोडायचा असतो. अशा प्रकारे अर्धा इंच अंतरावर आपल्याला ही पूर्ण बाही आपल्या मोंढ्याला जोडून घ्यायची. अगदी सावकाशपणे बाही जोडायची. बाही जोडत असताना बाही आणि मोंढा दोन्हीपैकी कुठलाही पार्ट आपल्याला खेचायचा नाही, अगदी हळूवारपणे लावून घ्यायचं. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण बाही लावून घेतलेली आहे. पाहू शकता आपण कुठेही खेचलं नाही, बरोबर मापाची बाही होती. पाव इंच कमी पडत होती पण ती आता व्यवस्थित लावल्यामुळे व्यवस्थित आलेली आहे. आता आपण आपलं शोल्डर आणि बाही मोजून घेऊया. पाहू शकता 2.5 इंच बरोबर आपलं शोल्डर आलेलं आहे. आता आपल्याला बाही आणि खालचे कमरेचे भाग दोन्ही जोडून व्यवस्थित चेक करायचे की आपली बाही किंवा खालचा वरचा भाग, पाठीमागचा पुढचा भाग कमी जास्त झाला आहे का किंवा खालीवरी झाला आहे का. हे एवढा एक्स्ट्राचा कापड आपण नंतर कटिंग करून घेणार आहोत. पाहू शकता व्यवस्थित मोंढ्याचे दोन्ही भाग आपले समोरासमोर आलेले आहेत, कुठेही कमी जास्त झालेलं नाही, पाठीमागचा पुढचा भाग कमी जास्त झालेला नाही. पाहू शकता अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही पण जोडून घेणार आहोत.
दुसरी बाही पण जोडत असताना आपल्याला बाही चेक करायची आधी हा आपला उंच भाग आहे तो आपण पाठीमागच्या साईडने जोडणार आहोत. दुसरी बाही पण चेक करून नंतरच जोडायची. मी आधी चेक करून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला जोडून दाखवत आहे. पाहू शकता असा पाठीमागच्या साईडने दुसरी बाही आपण लावायची. उंच भाग पाठीमागच्या मोंढ्याला येतो आणि खोलगट भाग समोरच्या मोंढ्याला येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही पण बाह्या अगदी सावकाशपणे आपल्याला जोडून घ्यायच्या. बाही आणि मोंढा दोन्हीपैकी काहीही खेचायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला बाही जोडून घ्यायची. मैत्रिणींनो, मी बनवलेले व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते मला कमेंट करून सांगत जा. तुम्हाला दुसरे कुठले व्हिडिओ पाहायचे ते पण मला कमेंट करून सांगत जा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता ते पण कमेंट करून सांगा. Ashwini fashion या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला माझ्या लाईक करत जा. तुम्ही लाईक केलेलं जर मला समजा तुम्ही जर लाईक केलं तर मला ना व्हिडिओ बनवायला अजून हुरूप येतो. त्यासाठी तुमचं लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पाहू शकता दोन्ही पण आपले शोल्डर अर्धा अर्धा इंच अडीच अडीच इंच आलेले आहेत. 3 इंचाचा शोल्डर घेतलं होतं तर अर्धा अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये गेलेलं आहे. असे पूर्ण भाग आपल्याला चेक करायचे. जो एक्स्ट्रा झालेला आहे तो कट करून टाकायचा आणि ह्याला सरळ शिलाई देऊन घ्यायची दोन्ही भाग एकावर एक ठेवून. आता आपण चारी भाग पण मोजून घेणार आहोत. या ठिकाणी थोडंसं खालीवर झालं त्या ठिकाणी आपण पाव इंच शिलाई देऊन बरोबर करून घेणार आहोत. आपल्या जर शिलाईमध्ये इकडं तिकडं गेलं थोडंसं तर ते अशा प्रकारे खालीवर होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला असं ॲडजस्ट करून घ्यायचं थोडीशी शिलाई देऊन. पाहू शकता अगदी व्यवस्थित आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. चारी पण भाग एकावर एक ठेवून चेक करून घ्यायचे की ते सर्व बरोबर आलेले आहेत की नाही. व्हिडिओ जर पूर्ण लक्षपूर्वक पाहिला तर तुम्हाला अगदी सहजतेने ब्लाऊज शिवता येईल. पाहू शकता दोन्ही बाह्या व्यवस्थित आलेल्या आहेत आणि दोन्ही जोड पण बाह्यांचे आणि पाठीचे व्यवस्थित आलेले आहेत. कुठलाही जोड खालीवरी झालेला नाही. ज्या मैत्रिणींना नवीन शिवत असताना पाठीमागचा आणि पुढचा भाग खालीवरी होतो त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ खूप उपयुक्त ठरतील. त्यांनी माझे व्हिडिओ लक्षपूर्वक पूर्ण पाहत राहा, म्हणजे तुम्हाला पण ब्लाऊज शिवत असताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.